ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Vanchit Bahujan Aghadi व कष्टकरी दलित आदिवासी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथमध्ये शिवजयंती उत्सव तसेच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय, केबी रोड या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक कष्टकरी दलित आदिवासी संघटना अंबरनाथ शहर उपाध्यक्ष बीबी मडिखांबे यांनी केले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच कार्यकर्त्यांनी थोर श्रीमंत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. त्यानंतर नियोजित कार्यक्रमाप्रमाणे कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव साहेब यांनी एजेंडाप्रमाणे संघटनेची संघटनात्मक बांधणी वर विचार, सभासद नोंदणी तसेच नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती पत्राचा कार्यक्रम या विषयावर विस्तारित मांडणी केली. त्यानंतर संघटनेचे गेल्या 20 वर्षापासून ते आतापर्यंत संघटनेने जे जे कार्य केलेले आहे त्यांची विस्तारित माहिती पदाधिकाऱ्यांना दिली. तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राम तांबे, बाळासाहेब शिंदे, संघटक वनदेव पळसपगार, संघटक अशोक सूर्यवंशी, संघटक संतोष तायडे, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष संध्या जंगले मॅडम, कायदाविषयक सल्लागार ॲडव्होकेट संदीप गायकर, ठाणे रायगड जिल्हा उपाध्यक्ष विष्णू पवार, सचिव गणेश मोरे, पनवेल तालुका अध्यक्ष रायगड जिल्हा हरी वाघे, कर्जत तालुका अध्यक्ष रामदास वाघ, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष बीबी मडिखांबे, महासचिव सुनील गांगुर्डे, संघटक राजू गडावर, बदलापूर शहर अध्यक्ष महेंद्र पिंपळसकर, महासचिव संजू गजभिये, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अनंता जाधव, कल्याण ग्रामीण पूर्व संघटक लक्ष्मण वाघमारे, उल्हासनगर तालुका अध्यक्ष श्रीमती सकुबाई वाघे, अंबरनाथ तालुका ग्रामीण संघटक हरी पवार यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांची नियुक्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन नियुक्ती करण्यात आली. सदर कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेश गायकवाड, सदस्य हरीश गुप्ता, कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, ठाणे व रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, ठाणे जिल्हा सचिव छबन शिंदे, अंबरनाथ शहर अध्यक्ष बंधू नागवंशी, कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, अंबरनाथ शहर सेक्रेटरी एकनाथ वाडगडा, मोरिवली नाका कामगार दत्ता माने तसेच उल्हासनगरवरून प्रमुख पाहुणे दिवाकर खळे, मोरे कदम यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांनी केले होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाच्या आणि पक्षाशी संलग्न असलेली सामाजिक संघटना कष्टकरी दलित आदिवासी संघटना या संघटनेच्या संयुक्त विद्यमानं या अंबरनाथ मध्यवर्ती कार्यालयामध्ये शिवजयंती कार्यक्रम छोटेखानी पद्धतीनं आम्ही या ठिकाणी साजरा केला. त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे पदाधिकारी असे मान्यवर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं, त्यांना फुलं वाहिली. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज हे थोर महापुरुष होऊन गेले, त्यांच्या जीवनावर बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत आपले व्यक्त केले आणि त्याच्यानंतर आमचा हा नियोजित कार्यक्रम या ठिकाणी ठरलेला होता की शिवजयंतीचा कार्यक्रम झाल्यानंतर कष्टकरी दलित आदिवासी संघटनेची एक पदाधिकाऱ्यांची एक कमिटीची मिटिंग या ठिकाणी बैठक मी आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये विशेषतः करून आम्ही आमच्या अजेंडामध्ये संघटनेचा संघटनात्मक कामकाजाचा अहवाल, सभासद नोंदणी मोहीम आणि नवीन पदाधिकाऱ्यांना, मग ते महाराष्ट्र राज्य व्यापक असेल, जिल्हा व्यापक असेल किंवा तालुका व्यापक असेल किंवा शहरी भागावर व्यापक असेल, अशा पद्धतीनं आम्ही आज या ठिकाणी कमीत कमी 18 ते 20 अशा पदाधिकाऱ्यांना, त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत, अशा सर्व लोकांना आम्ही संघटनेच्या वतीनं नियुक्तीपत्र देऊन त्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्याकडनं आम्ही होप्स करतो, आशा करतो की जास्तीत जास्त त्यांनी मोठ्या संख्येनं संघटनेची सभासद नोंदणी करावी, प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये संघटनेचं नामफलक लावावं. त्याचप्रमाणे जनतेचे जे प्रश्न आहेत ते आंदोलनात्मक स्वरूपाचे प्रश्न असतील, मूलभूत समस्यांचे प्रश्न असतील, नागरी सुविधांचे प्रश्न असतील, ते ते त्या त्या स्तरावर, ते शासकीय असतील, निमशासकीय असतील, पोलीस प्रशासनाशी संबंधित असतील, महसूलशी संबंधित असतील, असे अनेक प्रश्न घेऊन आपल्या जनतेला, आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल, कष्ट करणारा, मेहनत कष्ट करणारा, तो नाका कामगार असेल, औद्योगिक कंपनीत काम करणारा तो कामगार असेल, सफाई कामगार असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 18 सेक्टरमधला तो कामगार परिशिष्ट अ मध्ये येतो, ज्याची आम्ही ट्रेड युनियन ऍक्ट खाली कष्टकरी दलित आदिवासी संघटनेची नोंदणी केली. त्याच्या माध्यमातून त्या सर्व कामगारांचं आणि आदिवासींच्या समाजाचं जास्तीत जास्त काम करण्याचं आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. आम्ही नवीन जे कोणी पदाधिकारींची आम्ही नियुक्ती केली त्यांना आम्ही नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्याकडनं मी आशा बाळगतो, त्यांच्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो की पुढील काळामध्ये, भावी काळामध्ये आपली संघटना मोठ्या राज्यव्यापी कशी वाढेल, जिल्हाव्यापी कशी वाढेल, तालुकाव्यापी कशी वाढेल आणि जास्तीत जास्त जर संघटना नावारूपाला आली तर तुम्ही नावारूपाला याल, तुम्ही नावारूपाला आले तर जनता नावारूपाला येईल आणि जनतेचे प्रश्न जे आहेत, जे वंचित घटकातला वंचित जो आहे तो त्याचे जे प्रश्न आहेत तो घेऊन आम्ही ही संघटना पुढे घेऊन जाणार आहोत. एवढंच आजच्या या दिवशी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा. आज वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर मध्यवर्ती कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराजांची दरवर्षीप्रमाणे जयंती साजरा करण्यात आली. कार्यक्रमाला कष्टकरी दलित आदिवासी संघटना सर्व पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडी सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने आज हा कार्यक्रम मध्यवर्ती कार्यालयाला पार पाडला. त्याच निमित्ताने कष्टकरी दलित आदिवासी संघटना या संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनाही सर्वांना मी शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी समाजाचं आणि कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचं चांगलं काम करावं.
नमस्कार. शिवमहोत्सव सोहळा अंबरनाथ शहर वंचित बहुजन आघाडी कार्यालय मध्यवर्ती कार्यालय इथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमाचे आयोजक अंबरनाथ शहर संघटक बी बी मडिखांबे साहेब यांच्या पुढाकाराने आजचा जो कार्यक्रम यशस्वी झाला आहे. वंचित बहुजन आघाडी कष्टकरी दलित आदिवासी संघटना, वंचित बहुजन आघाडीचे संलग्न कष्टकरी दलित आदिवासी संघटना या संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची आज नियुक्ती करण्यात आली. त्यांना जबाबदारी देण्यात आली. रायगड जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, कल्याण तालुका असेल, या सर्व ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांची आज नियुक्ती झाली. त्या नियुक्तीच्या बद्दल सर्वांना मी शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आज शिवजयंतीच्या महोत्सवावर जेवढे आमचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व संघटनेचे कार्यकर्ते यांनी जी आज उपस्थिती लावली त्यांना धन्यवाद व शुभेच्छा देतो. आणि